कुडवे साहेब नमस्कार. थोडक्यात तुमची अ, ओळख द्या.
माझं नाव मोहन सोमा कुडवे. मी कांचनपूरमध्ये गेली बावीस वर्ष राहतो आहे आणि या का कांचनपूरमध्ये फेडरेशनमध्ये मी आता पदाधिकारी म्हणून काम केलं. त्या त्यावेळी सावंतसाहेबांची माझी ओळख झाली, कारण ते फेडरेशनमध्ये होते आणि त्यांची एक इच्छा होती की आपण सिनियर सिटीजन लोकांचा एक ग्रुप बनवावा आणि त्यामुळे त्यांच्या इच्छेला आम्ही पाठिंबा देऊन आम्ही आता तो एक ग्रुप बनवला आणि आमचे लीडर म्हणून आता एक वर्धापन दिन साजरा केला आम्ही वर्ष झाल्यावर. आणि दर महिन्याला आम्ही सिनियर सिटीजनचा वाढदिवस साजरा करतो. त्या त्या महिन्यामध्ये ज्यांचे असतात वाढदिवस, त्या एंडला आम्ही वाढदिवस साजरे करतो आणि त्यामुळे बराच काही फरक पडला. सिनियर लोक हौशीने येतात, ते आनंदी राहतात आणि आमचं हेच आहे की त्यांनी आनंदी राहावं. रिटायरमेंटमध्ये त्यांनी स्वतःला ते वेगळं समजू नये की एकटं राहणं, एकटेपणा तो त्यांचा निघून गेला त्यामुळे, आणि ते आपल्या सगळ्या ग्रुपबरोबर राहतात.
कुडवे साहेब, तुम्हाला ह्या ह्या संकुलामध्ये बावीस वर्ष झाले असा तुम्ही आता उल्लेख केला, तर जी बावीस वर्ष आणि मागचं एक वर्ष म्हणजे एकवीस वर्सेस एक वर्ष, ह्या एकवीस वर्ष वर्सेस एक वर्षामधचा फरक काय आहे? म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला आणि त्याच्यातनं तुम्हाला शिकायला काय मिळालं?
खूप फरक आहे. बावीस वर्ष राहिलो तरी पण ते येथे सोसायटीच्या पलीकडे काही कोण काही करत नव्हतं. पण ह्या दोन वर्षामध्ये सावंतसाहेब फेडरेशनवरती आले आणि मीही फेडरेशनवरती क आलो आणि त्या त्या निमित्तानं आम्ही ह्या दोन वर्षात फारच चेंज झालेलं आहे. कारण आम्हाला आम्ही कुठे घराच्या प्रत्येकजण घराच्या बाहेर कुठे कोणीच जात नव्हतं. स्वतःचं घर, स्वतःची नोकरी याच्या पलीकडे कोणीच नव्हतं. पण इथे दोन वर्षामध्ये सावंतसाहेबांमुळे आम्ही सगळे एकत्रित आलो आणि आता सगळे आनंदी आहेत. म्हणजे सिनियर सिटीजन खूप आनंदी आहेत त्यामुळे, आणि फरक आहे, खूप फरक जाणवला.
आत्ता ज्या क्या दोन किंवा तीन ज्या मुलाखती मी तुमच्या सहकाऱ्यांच्या घेतल्या त्याच्यामध्ये प्रत्येकाकडनं मी राजू सावंत साहेबांचं नाव ऐकलं आहे. तर तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत काय आणि राहू राजू सावंत साहेबांना तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडनं काय नवीन शिकायला मिळालं?
त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे, कारण त्या अशी व्यक्ती मिळणं म्हणजे सौभाग्य म्हणतो मी आम्ही. कारण त्यांची जी हे आहे म्हणजे ऑर्गनायझेशन करण्याची जी क्षमता आहे, कारण ती लीडर म्हणून एक आपल्यासाठी खूपच छान आहे. कारण लीडर मिळाल्याशिवाय माणूस बाकीचे लोक काही करू शकत नाही. कोणतरी लीडर लागतो, ऑर्गनाईज करायला एक लागतो आणि ती त्यांच्याकडे एवढी म्हणजे हे आहे की म्हणजे कलाही आहे त्यांच्याकडे, एक आर्टिस्ट आहेत आणि ते एक ऑर्गनाईज करण्यात एकदम प्रत्येक नियमाप्रमाणे सगळ्या गोष्टी करतात आणि त्यांची त्यांचे ती स सवयी बघून आम्हाला त्यांच्याकडे ओढ निर्माण झाली आणि आपण त्या त्यांच्याबरोबर साथ द्यायची आणि करायचं पुढे असं ठरवलं आम्ही सगळ्यांनी.
अ, राजू सावंत साहेब त्यांच्या टीमबरोबर काम करताना तुम्हाला काय नवीन शिकायला मिळालं किंवा काम करताना तुमची कॉन्फिडन्स लेवल काय असते? तुम्हाला भीती वाटते का एखादा निर्णय घेताना किंवा निर्णय घेताना तुम्ही काय करताय?
निर्णय घेताना आम्ही एकत्र बसतो आणि सावंतसाहेब सांगतील त्याप्रमाणे विचारविनिमय करतो सगळे आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतो. पण अजूनही थोडं म्हणजे काय जनर नवीन जनरेशन आणि सिनियर लोक यांच्यामध्ये थोडं फारच असा डिफरन्स आहे, तो कधी संपेल माहीत नाही. पण तर म्हणजे असं वाटतं की सगळ्यांनी कॉम्प्लेक्समध्ये यावं, सगळ्यांनी इथे आनंद लुटावा, चांगले चांगले सण सु साजरे करावेत. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट सण, पण ते सावंत साहेब आल्यापासून आम्ही व्यवस्थित सगळे साजरे करतो आहे. आता ह्याच्या पुढे लोकांचा सहभाग असेल तर सगळं पुढे असे चालू राहील. आमची तर इच्छा आहे की ह्यापुढे सगळं तसंच चालू राहावं.
तुमच्याकडनं ह्या नवीन पिढीला काय संदेश असेल? तुमचं आता ज्याच्यावर तुम्ही ज्याच्याबद्दल तुम्ही बोललात, नवीन पिढी आणि ज जुनी पिढी, त्याच्यामध्ये जी जनरेशन गॅप ज्याला तुम्ही म्हणालात आता, तर तुमच्याकडनं ह्या नवीन पिढीला, तुमच्या पुढच्या जनरेशनला काय संदेश असू शकेल?
जनरेशनला सांगायचं म्हणजे आत्ता सिनियर लोकांनी जवळ एक ऑर्गनायझेशन सुरू केलेलं आहे, त्याला जनरे नवीन जनरेशनने साथ द्यावी, कारण आज ना उद्या ही सिनियर होणार आहेत आणि त्यांना या अनुभवाची फायदा होईल. कारण आत्ता त्यांनी तेच करायला पाहिजे की आपले सिनियर सिनियर प्रत्येकाचं मुलं असतात इथे, आईवडील आईवडील जर इकडे आहेत तर त्यांना साथ देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आता दिलंच साथ तर खूप छान आणखी कॉम्प्लेक्समध्ये एकदम आनंदी आनंद होईल आणि आपलं का कॉम्प्लेक्स खरंच म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं नाव होण्यासारखं आहे कॉम्प्लेक्स. वीस बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स आहे आणि खरंच सिनियर ज्युनियर लोकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आम्हाला.
आता परवाच तुम्ही चार चार जानेवारीला जो तुमचा पहिलं संमेलन तुम्ही एकत्र येऊन केलात, ते तयार करण्यापूर्वी किंवा होण्यापूर्वी आणि ते झाल्यानंतर तुमचे विचार करण्याची पद्धत किंवा बघण्याचा दृष्टिकोन कोण कसा काय राहिला आता?
हां, वर्षभर आम्ही
कारण तुमच्यासाठी कदाचित हा सोहळा कदाचित हा नवीन किंवा पहिल्यांदा असू शकेल.
नाही, हा माझ्यासाठी पहिल्यांदाच होता आणि खूप छान प्रोग्राम सावंतसाहेबांनी अरेंज केला. सगळे सहकार्याने त्यांना सपोर्ट केला, स सगळे सिनियर्स लोकांनी स सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम छान झाला. त्यामुळे या कार्यक्रमाला झाल्यानंतर लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी माहीत पडल्या, कारण जे इथे कोणाला काही माहीत नव्हतं इथे काय चाललं आहे, पण ते लोकांपर्यंत पोचले आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे आणि त्यांनी याच्या पुढे असाच प्रतिसाद देऊन पुढे असंच चालू ठेवावं असं मला वाटतं.